काँग्रेसच्या ऑफिशियल पेजवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्रींवर ए I generated video बनवण्यात आला आहे. या घटनेचा भाजपकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. कल्याण पूर्वेतील काटेमानोली येथे भाजपा नारी शक्तीतर्फे आज जोरदार आंदोलन करून हा निषेध नोंदवण्यात आला. भाजपा नारी शक्तीने काँग्रेसच्या अशा प्रकारच्या अमर्याद कृत्यांचा कठोर शब्दात निषेध करत त्वरित कारवाईची मागणी केली आहे.
आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या अ, स्वर्गवासी आईबद्दल जे अ, राहुल गांधींनी जो व्हिडिओ व्हायरल केला त्याबद्दल आम्ही नारी शक्ती आज इथे निषेध करतो त्यांचा. आणि ही नारी शक्ती एक आपल्या आईबद्दल जे काही अपशब्द वापरतात त्याचा आम्ही म्हणजे एक ही नारी शक्ती कधीही सहन करणार नाही. आणि याच्या पुढे जर असं काय केलं तर आम्ही भाजपा स्टाईलने त्यांना एक दणका दाखवणार.